नमस्कार, माझं नाव तन्मय वाकणकर आणि Drive It to Believe इटमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पॅक्ट SUV या कॅटेगरीमध्ये समजा तुम्ही एक गाडी शोधत असाल तर MG Astor हा एक तुमच्यासाठी खूप अत्यंत चांगला ऑप्शन आहे. त्याच ॲस्टरचे फीचर्स आणि त्याचे जे स्पेसिफिकेशन्स आहेत ते आज समजून घेण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये भेटतोय. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला MG ॲस्टर्सचे वेगवेगळ्या व्हेरियंट्समध्ये एक्झॅक्टली काय फीचर्स येतात आणि कुठला व्हेरियंट तुमच्यासाठी सर्वात जास्त सुटेबल आहे हे लक्षात येईल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी MG ॲस्टरबद्दल एक थोडीशी माहिती. MG Astor ही कॉम्पॅक्ट SUV म्हणून मानली जाते. हिचा ग्राउंड क्लिअरन्स आहे 180 सेंटीमीटर. 180 सेंटीमीटर्स हा क्लास लिडिंग नसला तरी आजच्या रोड कंडिशन्ससाठी उपयुक्त आहे. याच्याबरोबरच MG ॲस्टरमध्ये येतात दोन प्रकारचे इंजिन ऑप्शन्स. पहिला आहे नॅचरली ॲस्पिरेटेड 1.5 लिटरचं पेट्रोल इंजिन, त्याच्यामध्ये 110 bhp of power आणि 144 newton meters of torque आहे. हे इंजिन तुम्हाला एका मॅन्युअल गिअरबॉक्स प्लस एक CVT बरोबर अवेलेबल आहे. दुसरं इंजिन ऑप्शन आहे एक 1.3 litre turbo charge petrol engine, जे येतं तुम्हाला एका 6 speed torque converter automatic unit. Torque converter unit हे युजली ड्युअल क्लच ट्रान्समिशनपेक्षा जास्त रिलायबल मानलं जातं. So if you are looking for a power pack car with a good transmission, maybe हा ऑप्शन तुमच्यासाठी जास्त योग्य असेल. MG ॲस्टरची प्राइस चालू होते 9.98 lakhs for the base variant. याच्यामध्ये ऑफकोर्स नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन आणि मॅन्युअल गिअरबॉक्स येतो, to all the way up till 17.98 lakh rupees ex showroom. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला टर्बो पेट्रोल इंजिन आणि 6 स्पीडचा ऑटोमॅटिक गिअरबॉक्स येतो. आता ही माहिती समजल्यानंतर आपण वळूया व्हेरियंट्सकडे, ज्याच्यामधनं तुम्हाला डिसिजन करता येईल की कुठला व्हेरियंट तुमच्यासाठी सर्वात जास्त सुटेबल आहे. MG ॲस्टरच्या दोन्ही इंजिन ऑप्शन्सचं क्लेम्ड फ्युल एफिशियन्सी हे 14 ते 15 किलोमीटर्स पर लिटरचं आहे. त्याच्यामध्ये कलर्स हे dual tone white and black, Havana grey, Aurora silver, glaze red, candy white आणि स्टारी ब्लॅक या सगळ्या रंगांमध्ये अवेलेबल आहे. ॲस्टरचे व्हेरियंट्स हे टोटलमध्ये पाच आहेत, starting from Sprint, Shine, Select, Sharp Pro आणि सॅव्ही प्रो. जे नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन आहे ते Sprint, Shine, Select, Sharp Pro आणि सॅव्ही प्रोमध्ये मिळतं. मॅन्युअल ट्रान्समिशन यामध्ये फक्त सॅव्ही प्रोमध्ये मिळत नाही, बाकी सगळ्या व्हेरियंट्समध्ये मिळतं. वेरॅज जे CVT transmission म्हणजेच ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे ते नॅचरली ॲस्पिरेटेड व्हेरियंटमध्ये फक्त सिलेक्ट, शार्प प्रो आणि सॅव्ही प्रो या व्हेरियंट्समध्ये मिळतं. जे टर्बो पेट्रोल आहे ते आपण आधी बोलल्यासारखं 6 स्पीड ऑटोमॅटिक टॉर्क कन्व्हर्टरमध्ये फक्त आणि फक्त टॉप एंड व्हेरियंट म्हणजेच सॅव्ही प्रो या व्हेरियंटमध्ये अवेलेबल आहे. स्प्रिंट या व्हेरियंटमध्ये बोलायला गेलो तर MG ॲस्टरच्या बेस व्हेरियंटपासूनच full LED headlamps with chrome highlights आपल्याला मिळतात. त्याच्याबरोबरच LED DRLs आणि त्याचं मेन फीचर म्हणजेच बोल्ड सेलेस्टियल ग्रिल आहे, ते पण बेस व्हेरियंटपासूनच मिळतं. बऱ्याच क्रोमचे गार्निशेस या ॲस्टरच्या बेस व्हेरियंटपासूनच मिळतात. त्याच्याबरोबरच रिअर स्पॉयलर, रिअर बंपरला पण ड्युअल एक्झॉस्ट टिप्स क्रोमचे मिळतात. व्हील अँड साईड क्लॅडिंग त्याचे ब्लॅक असतात. Front and rear bumper skid plate हे सिल्वर फिनिशमध्ये येतात. काही डोर गार्निशेस आहेत जे सिल्वर फिनिशेसमध्ये येतात.
यामध्ये आपल्याला R16चे स्टील व्हील्स मिळतात, ज्याच्यावरती प्लास्टिकचे व्हील कवर्स लावलेले आहेत. बॉडी कलर ORVMs म्हणजेच आरशे जे आहेत ते बॉडीच्याच कलरमध्ये मिळतात. टर्न इंडिकेटर्स पण ORVMमध्ये बेस व्हेरियंटपासूनच मिळतात. फॉग लाईटचा सराउंड जो आहे तो एका हाय ग्लॉस फिनिशमध्ये मिळतो. शार्क फिन अँटेना पण मिळतो आणि इंटिरियरची थीम ही ड्युअल टोन आयकॉनिक आयव्हरी कलरमध्ये मिळते. याचे सीट्स हे फॅब्रिकमध्ये येतात, पण ह्याच्यावरचं जे डॅशबोर्ड आहे, डोर ट्रिम आहे, डोर आर्मरेस्ट आहेत आणि सेंटर कॉन्सोल आहे, हे एका प्रीमियम लेदर फिनिशमध्ये बेस व्हेरियंटपासूनच मिळतं. MG ॲस्टरच्या स्प्रिंट व्हेरियंटचं स्टिअरिंग व्हील देखील लेदर रॅप्ड येतं आणि ह्याच्या डोर हँडल्सला, एअरवेंट्स आणि स्टिअरिंग व्हीलला सॅटिन क्रोमचे हायलाइट्स पण येतात. याच्यामध्ये एक 8.9 सेंटीमीटर्सचा कलर्ड MID येतो. इंटिरियरमध्ये रिडिंग लॅम्प, 10.1चा हाय डेफिनेशन टचस्क्रीन, चार स्पीकर प्लस चार tweeters, steering controls, manual six way adjustable driver seat, rear 60-40 split seat, seat height adjustment front and रिअरमध्ये पण मिळते, leather driver armrest with storage, rear seat armrest with cup holder, remote keyless entry with foldable key, follow me home headlamps, auto AC, particulate मॅटरचा 2.5चा filter, rear AC vents, USB ports total तीन, फ्रंट पॉवर आउटलेट 12 वोल्टचं आणि electronic power steering with mode adjustment, म्हणजेच नॉर्मल, अर्बन आणि डायनॅमिक. स्टेअरिंग व्हील हे टिल्ट ॲडजस्टेबल आहे. सगळे विंडोज हे पावर्ड आहेत. Driver window one touch down होते. ह्याच्याबरोबरच ORVM जे आहेत ते पॉवर ॲडजस्ट मिळतात. रिअर वायपर वॉशर देखील मिळतो. बेस व्हेरियंटमध्ये सेफ्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला फ्रंट टू एअरबॅग्स मिळतात. Antilock braking system plus electronic brake distribution हे बेसिक व्हेरियंटपासूनच आपल्याला मिळतं. Active cornering brake control, electronic stability program, traction control system, hill hold control, hill descent control, emergency stop signal आणि ऑल फोर व्हील्सला disc brake, rear parking sensors, rear fog lamp, security alarm, speed वॉर्निंगचा alert, door ajar warning म्हणजेच दार न लागण्याचं warning, central locking system, speed sensing auto door lock, child lock, impact sensing door lock, engine immobilizer, emergency fuel cut off, rear defogger आणि आयसोफिक्स चाइल्ड अँकर या सगळ्या गोष्टी आपल्याला बेस व्हेरियंटमध्येच मिळतात. MG ॲस्टरची बॉडी ही अल्ट्रा हाय स्ट्रेंथ स्टीलनी बनलेली आहे आणि त्याचे सीट बेल्ट्स हे सगळ्याच पॅसेंजर्सला थ्री पॉईंटचे मिळतात. वरनं सगळ्याच पॅसेंजर्ससाठी सीट बेल्ट वॉर्निंगचा अलार्म पण येतो. तसं बघायला गेलं तर जो स्प्रिंट व्हेरियंट म्हणजेच बेस व्हेरियंट आहे MG ॲस्टरचा, याच्यामध्ये रिव्हर्स पार्किंग कॅमेरा सोडलं तर सगळेच फीचर्स अवेलेबल आहेत, जे तुम्ही इझिली नंतर लावून पण घेऊ शकता. सो स्प्रिंट व्हेरियंट हा ॲक्च्युली एक प्रचंड व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट असा ठरतो, because त्याची एक्स शोरूम प्राइस फक्त 9.98 लॅक्सपासून चालू होते. MG ॲस्टरमध्ये पुढचा व्हेरियंट येतो तो म्हणजे शाईन व्हेरियंट. स्प्रिंट व्हेरियंट आणि शाईन व्हेरियंटमध्ये 1,70,000 रुपयाचा बेस डिफरन्स पडतो. या डिफरन्समध्ये तुम्हाला LED tail lamps, satin silver finish for roof rails, R17चे silver alloy wheels, push button engine start stop with smart key, cruise control, पाच USB ports, rear camera आणि front fog lamp with cornering assist हे सगळे फीचर्स मिळतात.
Just as a reminder, Shine variant हा तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्येच फक्त मिळू शकतो. शाईन व्हेरियंट नंतर पुढचा व्हेरियंट येतो सिलेक्ट व्हेरियंट. शाईन व्हेरियंट आणि सिलेक्ट व्हेरियंटमध्ये 1,30,000चा प्राइस डिफरन्स आहे. सिलेक्ट व्हेरियंटमध्ये ॲडिशनली तुम्हाला फुल डिजिटल क्लस्टर मिळतो, जो 17.78 सेंटीमीटर्सचा येतो. Rear reading lamp, iSmart 2.0 with advanced UI म्हणजेच connected car technology, wireless Android Auto आणि Apple CarPlay, six speakers plus tweeters, panoramic skyroof, rear seat middle headrest, auto headlamps, foldable ORVM, driver व को ड्रायव्हरसाठी vanity mirror, rear parcel shelf, wireless charger जो फक्त CVTमध्ये अवेलेबल होतो आणि electric parking brake with auto hold हा देखील फक्त CVTमध्ये अवेलेबल होतो. टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम आणि हीटेड ORVM हे सर्व फीचर्स तुम्हाला सिलेक्ट व्हेरियंटमध्ये मिळतात, जे 1,30,000 रुपयासाठी तुम्हाला ॲडिशनली शाईन व्हेरियंटपेक्षा जास्त भरायला लागतील. सिलेक्ट व्हेरियंट हा तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिनमध्ये मॅन्युअल व CVT ट्रान्समिशनमध्ये मिळू शकतो. सो हा व्हेरियंट समजा तुम्हाला सर्वात जास्त चांगला वाटत असेल तर you can go for the Select variant. Select व्हेरियंटच्या पुढचा व्हेरियंट येतो शार्प प्रो. शार्प प्रोमध्ये तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड 1.5 litre engine बरोबर मॅन्युअल ट्रान्समिशन आणि CVT गिअरबॉक्समध्ये अवेलेबल आहे. शार्प प्रो व्हेरियंटमध्ये सिलेक्टपेक्षा तुम्हाला ड्युअल टोन कलर्स अवेलेबल होतात, म्हणजेच तुमचा एक्सटिरियर ड्युअल टोनमध्ये तुम्हाला मिळू शकतो. R17चे dual tone machined alloy wheels हे स्टँडर्ड आहेत शार्प प्रो व्हेरियंटसाठी. Leather seat upholstery, front ventilated seats, 360 degree surround camera आणि six way power adjustable driver seat. ॲस्टरच्या select आणि शार्प प्रोच्या व्हेरियंटमध्ये 1,62,000चा प्राइस डिफरन्स आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला सांगितलेले हे सर्व फीचर्स मिळत आहेत. हे फीचर्स समजा तुम्हाला जास्त सुटेबल वाटत असतील तर ॲस्टरची शार्प प्रो ही तुम्ही मॅन्युअल किंवा ऑटोमॅटिक म्हणजेच CVT ट्रान्समिशनमध्ये घेऊ शकता. शार्प प्रो व्हेरियंट नंतर येतो सर्वात टॉप एंड व्हेरियंट म्हणजेच सॅव्ही प्रो. सॅव्ही प्रो हा फक्त तुम्हाला ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्येच मिळू शकतो. त्याच्यामध्ये नॅचरली ॲस्पिरेटेड 1.5 लिटर बरोबरचं CVT transmission or then turbo पेट्रोलचं 6 speed torque converter unit हे तुमचे दोन ऑप्शन्स होतात. शार्प प्रोपेक्षा जास्त सॅव्ही प्रोमध्ये ड्युअल टोनचे इंटिरियर, सांग्रिया रेड कलरचे तुम्हाला इंटिरियर्स मिळतात. Adaptive cruise control, lane departure warning, lane departure prevention, lane keep assist, forward collision warning, automatic emergency braking, intelligent headlamp control, speed assist system आणि रिअर ड्राईव्ह असिस्ट हे एडॅसचे फीचर्स हे फक्त आणि फक्त सॅव्ही प्रोमध्ये येतात. हे एडॅसचे फीचर्स ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स प्रचंड एलिव्हेट करतात आणि तुम्हाला एक अत्यंत मॉडर्न आणि ॲडव्हान्स गाडीचा फील हे तुम्हाला MG Astor Savvy Pro या व्हेरियंटमध्ये मिळू शकतो. या फीचर्सच्या मोठ्या जम्पसाठी तुम्हाला 2,18,000 रुपयाची बेस कॉस्ट डिफरन्स प्राईस भरायला लागते.
ही कॉस्ट डिफरंट प्राईस समजा तुम्हाला योग्य वाटत असेल तर एक अत्यंत ॲडव्हान्स आणि फ्युचरिस्टिक अशी एमजी अॅस्टर सॅव्ही प्रोचा व्हेरियंट तुमच्यासाठी सर्वात बेस्ट ठरेल. होपफुली हा व्हिडिओ बघितल्यानंतर एमजी ॲस्टरचा कुठला व्हेरियंट तुमच्यासाठी सर्वात जास्त सुटेबल आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. एमजी अॅस्टर ही एक टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स कार आहे आणि ती शोरूममध्ये जाऊन एक्सपिरियन्स केल्याशिवाय त्याची खासियत तुम्हाला एक्झॅक्टली कळणार नाही. So we definitely urge you that तुम्ही एका शोरूमला व्हिजिट द्या. पुण्यामध्ये MG B U Bhandari MGचे showrooms Wakad, camp, Hadapsar आणि बारामतीमध्ये आहेत. तुम्ही कुठल्याही शोरूमला व्हिजिट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरला फोन करा आणि ते तुमच्या घरी येऊन तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह देतील. आम्ही लवकरच MG ॲस्टरचा एक रिव्ह्यू व्हिडिओ करणार आहे, ज्याच्यामध्ये अजून थोडे डिटेल्स येतील, ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा डिसिजन जास्त योग्यपणे घेऊ शकता. Until that time, take care, drive safe and ride safe.